सोशल मीडियाच्या जमान्यात रील स्टार बनण्याचं स्वप्न अनेक जण पाहतात, पण याच रील स्टारच्या झगमगत्या दुनियेमागचं एक धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. जळगाव जिल्ह्यातील एका रील स्टारची त्याच्याच बापाने हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. दारूच्या नशेत धुंद होऊन कुटुंबाला त्रास देणाऱ्या या मुलाची कहाणी ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Jalgaon जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. विठ्ठल पाटील नावाच्या माजी सैनिकाने आपला मुलगा Vicky Patil याची हत्या केली आहे. Vicky Patil हा सोशल मीडियावर रील स्टार म्हणून प्रसिद्ध होता, पण त्याच्या याच प्रसिद्धीला दारूच्या व्यसनानं ग्रहण लागलं होतं. दारूच्या नशेत Vicky Patil आपल्या आई वडिलांना मारहाण करायचा. त्याच्या याच त्रासाला कंटाळून अखेर त्याच्या वडिलांनी टोकाचं पाऊल उचललं. पंचवीस फेब्रुवारीला विकीनं दारू पिऊन वडिलांना मारहाण केली आणि त्याच दिवशी विठ्ठल पाटील यांनी आपल्या भावाच्या मदतीने विकीला संपवण्याचा चंग बांधला. त्यांनी आधी विकीची गळा दाबून हत्या केली आणि त्यानंतर त्याचा मृतदेह गावाजवळच्या धरणात पुरून टाकला. विकीची हत्या करणं विठ्ठल पाटील यांच्यासाठी सोपी घटना नव्हती. पोटच्या मुलाला अशा पद्धतीनं संपवण्याचं दुःख त्यांना आतल्यात खात असावं, त्यामुळे त्यांनी सुद्धा टोकाचा निर्णय घेतला. पश्चातापाच्या आगीत होरपळणाऱ्या बापानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी विठ्ठल पाटील यांनी एक चिठ्ठी लिहिली होती, ज्यात त्यांनी मुलाच्या हत्येची कबुली दिली आहे. घटना उजेडात येताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांना विठ्ठल पाटील यांची सुसाईड नोट मिळाली आणि या चिठ्ठीच्या आधारेच पोलिसांनी पुढचा तपास सुरू केला. पोलिसांना विकीचा मृतदेह धरणाजवळ पुरलेल्या अवस्थेत सापडला. या घटनेनंतर विकीची आई संगीता पाटील यांनी सांगितलं की विकीच्या त्रासाला कंटाळूनच त्याच्या वडिलांनी हे पाऊल उचललं. प्रकरण इथंच संपलं नाही. विकीची पत्नी पायलने पोलिसांना दिलेल्या माहितीने या प्रकरणाला नवं वळण मिळालं. पायलने सांगितलं की तिच्या सासऱ्यांना शर्टाची बटणं देखील नीट लावता येत नव्हती, त्यामुळं त्यांनी पतीची हत्या केली यावर माझा विश्वास बसत नाही. या हत्येत माझा चुलत सासऱ्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा हात आहे. माझ्या पतीला न्याय मिळावा आणि दोषींना शिक्षा व्हावी असं पायलने म्हटलं आहे. आता पोलिसांनी या प्रकरणात विठ्ठल पाटील यांचे भाऊ त्यांच्या पुतण्यासह एका जेसीबी चालकाला देखील अटक केली आहे. Vicky Patil याच्या हत्येत या तिघांचा सहभाग असल्याची माहिती आहे. या सर्वांविरोधात एरंडोल पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अतिप्रसिद्धी आणि व्यसनाधीनता यातून काय घडू शकतं याचं हे विदारक उदाहरण असल्याचं दिसून येतं. त्यामुळे सोशल मीडियावरील आभासी जगात हरवून न जाता आपल्या कुटुंबासोबत खरे नातेसंबंध जपणं गरजेचं आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? विकीच्या वडिलांनी जे केलं ते चूक की बरोबर? तुमचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच आणखी व्हिडिओंसाठी आपलं चॅनल थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.